नमस्कार, मी योगेश उत्तम जाधव, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजुरी बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आम्ही आमच्या गावात अ, नदीवर असलेल्या पुलाचा संभाव्य धोका लक्षात घेता आमच्या शाळेसाठी आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत पुलावरून वाहणारे पाणी हा विषय निवडला आणि विद्यार्थ्यांना पुलावरून पाणी आल्या अ, नंतर किंवा पुलावरून पाणी आल्यास पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर रस्त्यावर अ, काय समस्या होऊ शकतात किंवा दळणवळणाच्या समस्या कोणत्या निर्माण होऊ शकतात हे अ, समजून सांगण्यासाठी त्यांना प्रत्यक्ष या पुलावर क्षेत्रभेट देण्यास आणलेले आहेत. या ठिकाणी इयत्ता अ, चौथी आणि पाचवीचे विद्यार्थी अ, उपस्थित आहेत. आता पहा मुलांनो, इकडे पुलाखालून काय वाहताना दिसतंय रे? पाणी. पाण्याचा वेग अ, बऱ्यापैकी आहे, बरोबर? आता पाऊस वसरलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी पाणी कमी आहे, बरोबर ना? पण जर मुसळधार पाऊस पडला असेल आणि इकडच्या धरणांना किंवा इकडच्या ओढ्यांना खूप पाणी असेल तर ते पाणी कुठून आपल्या राजुरीच्या पुलाखालून जातं आणि मग पुलांवर पुलावरून सुद्धा पाव अ, पावसाचं पाणी जातं का नाही? मग जर इथे पावसाचा वेग जास्त असेल, पाण्याचा वेग जास्त असेल तर इथून पायी चालणारे लोक जाऊ शकता का? लहान मुलं इथून जाऊ शकता का? तुमची शाळा सुटली, तुम्ही इथून जाऊ शकता का? नाही. आणि तशी डेअरिंग करायची पण नाही, कारण पाण्याचा वेग हा जास्त असतो. आपल्याला पोहता येत नसल्यामुळे आपण पाण्यात वाहून जाऊ शकतो. मग अशा परिस्थितीत आपण दोन प्रकारे काळजी घेऊ शकतो. एक पूर, आता अगोदर काय काळजी घेऊ शकतो आपण? आता समजा या पुलाच्या पुलाला पूर आला, पुलावरून पाणी वाहत आहे, मग ते पाणी फक्त इकडे थोडी जाईल, इकडे पण जाऊ शकतं आपल्या गावात, बरोबर? मग किनाऱ्यावरचे जे घरं आहेत त्यांचे दारं खिडक्या बंद करून, बरोबर? आणि ज्यांचे घरं किनाऱ्यावर आहेत त्यांना तिथून हलवून घेऊ शकतो ना, नाहीतर त्या पाण्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. आणि पूर आल्यानंतरची काळजी, मग आता पाणी वाहत आहे, मग पुलावरून आपण जायला पाहिजे का? नाही, तशी हिंमत करायची नाही. किंवा जनावरांना जाऊ नाही द्यायचं, जनावरं वाहू शकतात, बरोबर? हां.
आणि त्याच्यानंतर गाव स्तरावर आपत्ती व्यवस्थापनासाठी आपल्याकडे संस्था कोणती असते? ग्रामपंचायत. मग ग्रामपंचायतीचे जे कर्मचारी असतील स्थानिक पातळीवर किंवा मग तालुका स्तरावर आपत्ती व्यवस्थापन करणाऱ्या संस्थांचे संपर्क क्रमांक आपल्याकडे असले पाहिजे. त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्सचा नंबर असला पाहिजे, दवाखान्याचे काही नंबर असले पाहिजे दवाखान्यातले. त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापनासाठी तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर M D R M D R एफची team असते, त्या टीमचा नंबर आपल्याकडे असणे आवश्यक आहे. बरोबर? मी सांगितलेली माहिती समजली तुम्हाला?